व्ह्युअर्स, तुम्हाला माहीतच आहे की आम्ही lauterbrunnen या वॉटरफॉल्सच्या विलेजमध्ये आहोत. इथे आम्ही सीनिक एक्सकर्शनचा अनुभव घेत आहोत. इथली खासियत म्हणजे स्वप्नवत अशा वाटणाऱ्या हिरव्यागार लँडस्केपमधून ड्रॉ केल्यासारखे दिसणारे रस्ते आणि त्यावर चालण्याचा अवर्णनीय आनंद. हे असे शूट्स म्हणजे आयुष्यभराची आठवणच, नाही का? स्टेशनला येताना आम्ही परत या स्पॉटला भेट दिली, कारण ना ही जागा मला खूपच आवडली आहे. Most Instagrammable place in Lauterbrunnen. खरंच मला तर वाटते ही जगातली सुंदर जागा असावी. ही समोरून येणारी ट्रेन बघा, काय सीन आहे ना, ट्रूली अनरिअल. खरंच इथून मला ना बिलकुल निघावं असं वाटत नाही आहे. या जागेने जादूच अशी केली आहे की मला इथून निघावंच वाटत नाही आहे. चला, आपल्याला निघायला हवं. स्टेशनला ट्रेन आलेली दिसते. माधू पटापट पळत चालली आहे. मला पण तिचा स्पीड मॅच करायला हवा. आपल्याला ना iseltwald या सुंदर ठिकाणी जायचं आहे. आता आपण डोंगरदऱ्यांमध्ये आहोत, पण तिथे आपण गेलो ना की ब्ल्यू टर्कॉइज कलरच्या पाण्याचे लेक्स बघायला मिळणार आहेत. तिथला प्रवास पण सीनिक असणार आहे. चला, आता आपल्याला ट्रेन मिळेलच. हे जे पाणी दिसतंय ना तुम्हाला, हा जो वहाळ दिसतोय ना, तो सगळ्या वरच्या वॉटरफॉल्सच्या पाण्याचा प्रवाह आहे. किती खळाळून वाहतोय बघा. इथल्या ट्रॅकच्या बाजूची स्वच्छता बघा. इथे कोणताही कचरा टाकलेला दिसत नाही किंवा साधी म्हटलं की एक प्लॅस्टिकची बॉटलसुद्धा दिसत नाही. कारण आपल्या लोकांना सवय आहे ना, पाणी प्यायचं आणि बॉटल बाहेर फेकून द्यायची. आपल्या रेल्वे ट्रॅकच्या बाजूला तेच बघायची सवय आहे. तर इकडे एवढं सुंदर बघितल्यावर ना मला खरंच विश्वास बसत नाही की कोणतीही गोष्ट एवढी सुंदर असू शकते का. खरंच खूपच सुंदर आहे. म्हणजे हा रेल्वे प्रवासच असा वाटतोय ना की आपल्याला स्वर्गात घेऊन चाललाय. गाडीने आता बराच स्पीड पकडलाय. मगाचा डोंगराळ भाग असल्यामुळे गाडी थोडी स्लो होती. आत्ता हे आलंय विल्डर्सविल स्टेशन. तुम्हाला माहीतच असेल, आपण इथूनच गेलो होतो.
वा, हा रस्ता म्हणजे रनवे वाटते ना व्ह्युअर्स. हा व्ह्यू बघा, हा असा व्ह्यू माझा one of my favourite view आहे. हाफ सर्कल ट्रेन, बाजूला लश ग्रीन लँडस्केप, अमेझिंग. आपल्या कोकण रेल्वेला सुद्धा पावसात असे व्ह्यूज दिसतात, पण हे जरा जास्तच सुंदर आहेत. आवडला ना तुम्हाला पण? अगदी डोळ्यांना सुखावणारा. हे एक स्टेशन आलं आहे, मॅटन.
इथे खूप साऱ्या फॅक्टरीज आहेत. मॅटन बी interlaken हे या स्टेशनचं नाव आहे. स्टेशन पण खूप छान आहे. तुम्ही इथे हे जे पार्किंग पॉईंट्स आहेत तिथे तुम्ही बघू शकता, हे इलेक्ट्रिकल व्हेकल्सचे चार्जर्स लावलेले आहेत आणि स्टेशन आहे खूप छान. इथे सेक्टर ए, सेक्टर बी अशा गोष्टी असतात, B, C, D, E, आणि तिथे फर्स्ट क्लास येतो, सेकंड क्लास येतो, असे लिहिलेले असतात. ही आपली ट्रेन उभी आहे इकडे.
आम्ही interlaken OSTला पोहोचलो आहोत. समोर स्टेशन आहे बघा. इथून आपल्याला Iseltwaldला जाण्यासाठी बस घ्यायची आहे. हा बघा लेकचा व्ह्यू. असं वाटतं कोणीतरी ॲक्रेलिक कलरची बॉटल ओतली आहे पाण्यात. कसला सुंदर रंग आहे ना. या लेकमधून वॉटर ट्रान्सपोर्ट पण आहे बरं का. खूप साऱ्या बोटी या एका गावातनं दुसऱ्या गावात जातात आणि त्याच्याबरोबर टुरिस्टसुद्धा असतात आणि तो पूर्ण वॉटर ट्रान्सपोर्ट आपल्या स्विस पासमध्ये कवर आहे. पण आपण काय आज बोटीने फिरणार नाही आहोत. आपण जस्ट तिथे बाहेर थोडंसं फिरून मग तिथून निघणार आहोत. थांबा, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो. इथे ना खूप लोक व्हीलचेअर वापरतात. ती अख्खी व्हीलचेअर या बसमध्ये येऊ शकते आणि व्हीलचेअरला या अँकरने लॉक करायचं, म्हणजे ती व्हीलचेअर जशीच्या तशी उभी राहते. बस हलली तरी ती हलत नाही. स्टॉप आला की ते अनलॉक करायचं आणि ड्रायव्हर स्वतः येतो, ती व्हीलचेअर उतरवून देतो आणि परत जाऊन बस चालू करतो. एवढ्या पब्लिक फॅसिलिटी कुठे असतात यार. खरंच इकडचं जीवन ना म्हणजे सुखी जीवन आहे. हे आहे Iseltwald. आपण switzerlandच्या अजून एका सुंदर ठिकाणावर आलेलो आहोत. इथे या तलावाच्या काठाला एवढे सुंदर लोकेशन्स आहेत ना, आपल्या खूप साऱ्या डायरेक्टर्सनी इथे शूट केलेलं आहे. लेटेस्ट म्हणजे रोहित शेट्टीचा Simmba, रणवीर सिंग आणि सारा अली खानचं एक सॉन्ग सीन इथे शूट झालं आहे. आता दाखवेनच ती जागा मी तुम्हाला.
आता बसमधनं उतरलो आणि लेककडे चाललो आहे, कारण लेककडे जाताना एक थोडं छोट्या छोट्या गल्ल्यांमधनं जावं लागतं, पण त्या गल्ल्यांच्या आजूबाजूला अतिशय सिनिक अशी घरं आहेत छोटी छोटी. तर चला आपण आता लेककडे निघूया.
मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की आपण अजून एका सिनिक ठिकाणी जाणार आहोत, तर त्या ठिकाणाचं नाव आहे iseltwald. आता iseltwald जे ठिकाण आहे ते तिकडच्या एका लेकसाठी फेमस आहे. चला मी तुम्हाला तो लेक दाखवतो.
हा बघा तो टर्कोइश कलरचं पाणी असलेला, ग्रीन बॅकग्राऊंड असलेला आणि पूर्णपणे लेफ्ट हँड साईडला एक पर्वत, समोर एक पर्वत, परत सर्कल तुम्ही मारून गेले तरी एक पर्वत. एवढा सुंदर त्याला बॅकग्राऊंड लाभलंय आणि निळं क्षार पाणी, टर्कोइज कलर, निळा नाही म्हणू शकत. हे पाणी ना मला अतिशय आवडतं. या बोलण्यासाठी शब्द नाहीत माझ्याकडे. इथेच फक्त बसून राहावं असं वाटतं. तुम्ही हा स्पॉट ना Simmba या मूवीमध्ये बघितला असणार. इथे सारा अली खानचं आणि रणवीरचं एक गाणं चित्रित झालं होतं. त्या गाण्याचे काय बोलायचं?
तेरे बिन ना?
हा, तेरे बिन जे गाणं आहे ते इथे शूट केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांचा एक वॉक होता, परत बाजूच्या एका गार्डनमध्ये होता. ते अतिशय सॉलिड होतं आणि तो व्ह्यू बघून आहे ना आपले इंडियन जे बॉलिवूडवाले जे बघणारे फॅन्स आहेत ते त्यांना ज्यांना ज्यांना इथे यावंसं वाटतं ते इथे इथे येतात आणि या स्पॉटला भेट देतात आणि हा फेमसच झाला आहे. पण तुम्ही पण बघू शकता तिथे एक फोटोशूट चालू आहे. तर तिथे जाताना आपल्याला 5 फ्रँक्स द्यावे लागतात फोटो काढण्यासाठी.
इथे जी मशीन दिसते ना, ही गेटच्या इथे, तिथेच.
हां, ती एक मशीन आहे तिथे, तिथे आपल्याला स्वाईप करावं लागतं आणि 5 फ्रँक्सचा कॉईन असतो किंवा तुम्ही कार्ड पण स्वाईप करू शकता.
तिकडे एक ना चायनीज कपल आहे, ते कदाचित कार्ड स्वाईप करतायत असं दिसतंय मला. चला आपण पण त्या स्पॉटवर जाऊन फोटोशूट करूया. मला वाटतं पहिलं कदाचित हे शूट फ्री होतं. वाढती गर्दी लक्षात घेऊन त्यांनी ही जागा प्रीपेड केली आहे. चला आपण बघूया काय एंट्री प्रोसिजर आहे. शूट तर इथे करायचंच आहे.
हा हंस बघा ना कसा मस्त पोहतोय आणि त्याच्या बाजूला ती ब्राऊन कलरची दोन छोटी पिल्लं. व्ह्युअर्स, हा जो हंस किंवा स्वान आहे ना, तो खरा शो स्टॉपर झाला आहे. कारण जे जे लोक येत आहेत ना इकडे, ते चांगले फिरतायत, त्या स्पॉटवर जात आहेत पाण्यातल्या, तिथे फोटो काढतायत आणि मग इथे येऊन बसताना या हंसाचं नक्कीच फोटोशूट करतायत. खूपच छान वाटतंय.
ही बघा व्ह्युअर्स, इथे ना ही एक बोट येते फेरी, की ती फेरी स्विस पासमध्ये फ्री आहे. आपण जस्ट या फेरीत बसायचं आणि याचा फेरफटका मारतात. खूप सारे पर्यटक आहेत आणि लोकल पण पब्लिक असतात, पण या फेरीतनं जाम मजा येते. आता इथून आपण इंटरलेकन OSTला जाऊ शकतो ना या फेरीने. ओके, तर ही फेरी इंटरलेकन OSTला जाते.
आता अजून काही टुरिस्ट आलेले आहेत. ही जागा ना इंस्टाग्राममुळे जगात फेमस झालेली आहे. याआधी आलो ना तेव्हा एक प्री वेडिंग शूट पण चालू होतं मगाशी. एवढी लोकं आजूबाजूला असूनसुद्धा हा जो पाण्याचा आवाज आहे ना, तो मनाला अगदी भुरळ घालतोय. खरंच कानाला किती सुख देतोय म्हणून सांगू तुम्हाला, मस्त वाटतं ऐकायला.
ही बघा, ही फेरीचं नाव ब्रियान्झ आहे, कारण या नदीवरनं ना याला नाव दिलंय ब्रियान्झ म्हणून. तर ही आता पॅसेंजर्सना लोड करून एक पुढचा स्टॉप घेऊन परत आलेली आहे. किती छान वाटतंय ना. वरती त्याचा कॅप्टन उभा आहे जो डायरेक्ट करतो आहे. आणि आता हा टर्न मारून इकडचे पॅसेंजर्स आतमध्ये जातील. इकडे फक्त काही ते लोक एका एका स्पॉटसाठी आलेले होते, की जो तुम्हाला मी सिम्बामधला स्पॉट म्हणालो, हा बघा, हा जे जात आहेत आता त्या स्पॉटसाठी खूप सारे लोक येतात. ते येतात, व्हिजिट करतात आणि परत जातात, फोटो काढतात. तोपर्यंत त्यांना वेळ मिळतो. हा स्विसचा झेंडा त्यांनी पाठी लावून ठेवलाय. खूप ठिकाणी असे झेंडे हे लोक लावून ठेवतात. तर ही अशी क्रूज. ते पाणी फास्ट येतंय. जसं मी सांगितलं होतं, switzerlandमध्ये सगळ्या झऱ्यांचं पाणी असतं आणि ते अतिशय शुद्ध असतं. यांनी सगळं टेस्टेड आणि व्हेरीफाईड आहे. तर असे पाण्याचे नळ चालू असतात आणि ते पाणी सप्लाय केलं जातं. तर ही सिस्टम अतिशय चांगली की तुम्ही पाणी कुठेही पिऊ शकता. असं बॉटलवालं पाणी घ्यायला गेले तर तुम्ही ते खूप महाग पडतं आपल्याला. आणि आपल्याला दिवसाला 2 ते 4 लिटर जर पाणी घेतलं तर ऑलमोस्ट खूप सारे पैसे जातील आपले. तर त्यापेक्षा हे पाणी स्वच्छ आणि शुद्ध आहे.
तर व्ह्युअर्स, आता माझं पाणी वगैरे भरून झालं आहे, तर बसची वाट बघतो. 3:30 वाजता एक बस आहे की जी मला डायरेक्ट इंटरलेकन OSTला घेऊन जाईल आणि तिथून आम्ही आमच्या हॉटेलवर जाऊ.
व्ह्युअर्स, मी येताना ना कूपमध्ये गेलो, तिथून एक व्हेज पिझ्झा घेतला आणि तडक जॉनला शोधायला किचनमध्ये गेलो, कारण पिझ्झा थंड खाण्याच्या मनस्थितीत मी बिलकुल नाही आहे. थोड्याच वेळात जॉनचा मला फोन आला की come down, your pizza is ready. त्याने मला ही डिश दिली आणि म्हणाला एन्जॉय. हा पिझ्झा एवढा छान दिसतोय ना की मला हा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहवलं नाही. आणि टेस्टला पण खूप मस्त आहे. कॉफीबरोबर पिझ्झा हे कॉम्बिनेशन मस्त वाटलं, मजा आली. आजचा प्रोग्राम ना खूप धावपळीचा आहे. आता आम्ही निघालो आहे इंटरलेकन पार्कला. तिथे थोडा फोटोशूट करायचा मूड आहे. मी ना इथे उभा राहून बसची वाट बघतोय. बस आली की आपण इंटरलेकन स्टेशनला जाऊ, तिथून दुसरी बस घेऊ पार्कसाठी. चला. मी इंटरलेकन स्टेशनला आलेलो आहे. ही आपली बस आहे ना ती पार्कला जाईल, पण बस सुटायला आता वेळ आहे. मी तुम्हाला ही बस दाखवतो, किती मस्त आहे बघा. ही बस ना मर्सिडीजची आहे, ऑब्व्हियसली स्पेशल असणारच. या बसचे फीचर्स खूपच छान आहेत. जर बस स्टॉप आला ना की बसची हाईट ऑटोमॅटिक कमी होते आणि बसचा दरवाजा उघडतो आणि स्टेशनच्या प्लॅटफॉर्मला किंवा बस स्टॉपच्या प्लॅटफॉर्मला टच करतो. त्यामुळे बसमध्ये चढणं उतरणं एकदम सोपं होऊन जातं. अमेझिंग फीचर आहेत ना या बसचे. त्याशिवाय आपल्याला ते माहीतच आहे, ट्रॅकिंग वगैरे किंवा म्हणजे त्याचा टाईम, ही बस आत्ता कुठे आली आहे, तर म्हणजे नेटवर्क रिलेटेड तर आपल्या इकडे पण आहेत त्या गोष्टी, पण हे फीचर्स खूप छान आहेत. आणि हो, इथे ड्रायव्हर्स मेल आणि फिमेल दोन्ही असू शकतात. आणि बस आतमधून सुद्धा ब्रॉड आहेत. तुम्ही सकाळी बघितलंच की अशा आतमध्ये व्हीलचेअरसुद्धा येऊ शकते. तर अशी ही सुंदर बस, या बसने मी खूपदा प्रवास केला आहे आणि माझा प्रवास खूपच आरामदायक आणि वेगवान झाला आहे. तर मित्रांनो, आपण आता पार्कला आलेलो आहोत. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये हे पार्क पाहिलेलंच आहे. याच्या समोर यश चोप्रांचं मेमोरियल आहे, तुम्हाला माहीत आहे. आज माधूला ना साडीमध्ये फोटोज काढायचे होते, म्हणून ती आज खूपच एक्सायटेड आहे फोटोशूटसाठी.
जरा पुढे चालत असताना तिचं लक्ष काही गुलाबांच्या फुलांकडे गेले आणि काय आश्चर्य, तिच्या साडीला मॅच होणारे कलर्सचे गुलाब आलेले होते. आमचा विश्वासच बसत नव्हता की एवढे सिमिलर कलर कसे असू शकतात, कारण आम्ही परवाच इथून फिरून गेलो तेव्हा तर ही फुलं दिसली नाहीत, मग आत्ताच कशी आली वगैरे वगैरे किती सारे प्रश्न. मग जास्त विचार न करता आम्ही छान फोटोशूट करत सुटलो आणि या मेमरीज बनवल्या. तर व्ह्युअर्स, आम्ही अशा रीतीने खूप छान असं फोटोशूट केलं आणि हे फोटोशूट करताना खूपच मजा आली आणि माधुरीला पण खूप छान वाटलं, कारण तिची खूप इच्छा होती की switzerland मध्ये जाऊन साडी घालून फोटोशूट करावं आणि ती आज पूर्ण झाली आणि हे छान असे गुलाबसुद्धा दिसले, तर आमचा आनंद अजूनच डबल झाला आणि खूपच छान वाटलं. तर मित्रांनो, तुम्हाला आमचं हे फोटोशूट आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया switzerland मधल्या एका नवीन ठिकाणाहून. Thanks for watching and thanks for your time.